नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज पण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचे करंट अफेअर्सचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. आजचा आपला पाठ आहे एकशे साठवा. या पार्टमध्ये आपण तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे पोलीस भरतीसाठी प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. तर प्रश्न पहिला आहे बघा, एकसष्टव्या दिलीप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने किंवा कोणी पटकावले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, इंडिया ए. आता ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे दिलीप ट्रॉफी? तर ती बघा क्रिकेट, क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तर एकसष्टाव्या दिलीप ट्रॉफी, दिलीप करंडक असं देखील त्याला दुसऱ्या नावाने ओळखले जाते. तर दिलीप करंडक किंवा दिलीप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद इंडिया ए या संघाने पटकावलेले आहे. कोणाला हरवत? तर इंडिया सीला हरवत. इंडिया सी हा उपविजेता आहे बघा, उपविजेता आहे इंडिया सी, आणि इंडिया सीला हरवत इंडिया एने एकसष्टाव्या दिलीप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. आता दिलीप ट्रॉफीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे बासष्ट एकोणीसशे एकसष्ट बासष्टला दिलीप ट्रॉफी या स्पर्धेची बघा सुरुवात झाली होती आणि त्यावेळीस वेस्ट झोन वेस्ट झोन या संघाने बघा विजेतेपद पटकावले होते एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती तर त्यावेळी वेस्ट झोन या संघाने त्याचे विजेतेपद पटकावले होते. आता इंडिया ए या संघाने विजेतेपद पटकावले तर या संघाचे कर्णधार कोण आहेत? तर मयंक अगरवाल हे बघा या संघाचे कर्णधार आहेत इंडिया एचे. त्यानंतर प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार sorry player of the match कोणास जाहीर केले? तर शाश्वत रावत. शाश्वत रावत हा बघा प्लेअर ऑफ the match ठरला होता शेवटच्या सामन्यामध्ये. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील स्टार मार्क करून ठेवा. तर कोणत्या किल्ल्याला महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे? तर पर्याय क प्रतापगड. प्रतापगड हा बघा सातारा जिल्ह्यातील किल्ला आहे बघा, सातारा जिल्ह्यातील. तर या प्रतापगडाला महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून बघा घोषित केलेले आहे. कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर सातारा जिल्ह्यातील आहे. आणि याच प्रतापगडाच्या पायथ्याशीच बघा अफजल खानाची कबर आहे बघा, अफजल खानाची.
त्यानंतर एक लेटेस्ट चालू घडामोडी आपण पाहूया इथे. तर बघा सुवर्णदुर्ग जो काही किल्ला आहे बघा, सुवर्णदुर्ग दापोली तालुक्यातील बघा, दापोली तालुक्यातील सुवर्णदुर्ग जो काही किल्ला आहे तर त्याला बघा जागतिक वारसा यादीत नोंद होण्याची शक्यता आहे बघा. त्या किल्ल्याची जागतिक वारसा यादीत नोंद होण्याची शक्यता आहे, कारण ऑक्टोबर महिन्यात युनेस्कोचे पथक हे बघा त्या किल्ल्याला भेट देणार आहे आणि त्या किल्ल्याची बघा जागतिक वारसा नोंदी यादीमध्ये बघा त्याची नोंद होऊ शकते. कोणता ज-, कोणत्या जिल्ह्यातील आहे बघा, दापोली तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील आहे बघा सुवर्णदुर्ग आणि हा प्रतापगड आहे सातारा जिल्ह्यातील. पुढचा तिसरा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न देखील तेवढाच I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर दिल्लीच्या उखम, अ, सॉरी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी खालीलपैकी कोणी शपथ घेतली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ आतिशी मार्लेना. अरविंद केजरीवाल अगोदरचे मुख्यमंत्री होते, परंतु यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर हे पद रिक्त झाले. त्यानंतर आतिशी मार्लेना ह्या बघा दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री बनलेल्या आहेत आणि त्यांनीच, अ, नुकतंच, अ, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता ह्या दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत? तर तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत बघा आतिशी मार्लेना, तिसऱ्या महिला मुख्यमंत्री. पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत बघा सुषमा स्वराज. सुषमा स्वराज ह्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत दिल्लीच्या आणि, अ, आतिशी मार्लेना ह्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत दिल्लीच्या. आता जर दिल्लीचाच इथे विचार केला तर दिल्लीच्या सॉरी नाही आपला भारताचा इथे विचार केला तर भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? पहिल्या महिला मुख्यमंत्री तर भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत बघा सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. त्यांनी बघा उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहे. जर इथे आपण देशाचा विचार केला, आतिशी मार्लेना ह्या देशाच्या कितव्या महिला पण मुख्यमंत्री आहेत तर त्या आहेत सतराव्या, देशाच्या सतराव्या, दिल्लीच्या तिसऱ्या. पुढचा चौथा प्रश्न आहे, एकोणवीसावा दिव्यकला मेळा दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोठे करण्यात आले? पर्याय क विशाखापट्टणम या ठिकाणी एकोणविसाव्या दिव्यकला मेळा दोन हजार चोवीसचे उद्घाटन हे बघा करण्यात आलेले आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब खालीलपैकी कोणी जिंकला? तर पर्याय ड ध्रुवी पटेल. ध्रुवी पटेल यांनी मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब हा बघा नुकतंच जिंकलेला आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, हा देखील म-, प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पंचेचाळीसाव्या ऑलिम्पियाड स्पर्धेत खुल्या व महिला गटात प्रथमच कोणते पदक पटकावले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ सुवर्ण पदक. तर पंचेचाळीसाव्या ऑलिम्पियाड स्पर्धेत खुल्या व महिला गटात प्रथमच सुवर्ण पदक पटकावलेले आहे. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बुडापेस्ट, बुडापेस्ट या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते. आणि ऑलिम्पियाड स्पर्धेच्या बघा सत्त्याण्णव सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात, ऑलिम्पियाड स-, स्पर्धेच्या सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच बघा सुवर्ण पदक पटकावलेले आहे. बघा भारतीय गटाने पहिल्यांदाच सुवर्ण पदक पटकावलेले आहे. सात, सातवा प्रश्न आहे, अनुरा कुमार दिसानायके यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? नावावरूनच कळून जाईल की हे बघा कोणत्या देशातील असतील, तर ते आहेत बघा श्रीलंका देशाचे, कारण नाव आपल्याला कळून जातं की ते कोणत्या देशाचे आहेत. तर अनुरा कुमार दिसानायके हे श्रीलंका देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी बघा निवड झालेली आहे. राजधानी कोणती आहे? तर कोलंबो आणि जयवर्धनेपुरा. श्रीलंकेची राजधानी काय आहे? तर कोलंबो व जयवर्धनेपुरा. पुढचा प्रश्न आहे, न्यायमूर्ती विनीत जमादार यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क केरळ. तर केरळ या राज्यामध्ये बघा न्यायमूर्ती विनीत जमादार यांची नियुक्ती करण्यात आली बघा मुख्य न्यायाधीशपदी. पहिले डिजिटल कोर्ट, पहिले डिजिटल कोर्ट हे कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे तुम्ही. पहिले डिजिटल कोर्ट देशातील. केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन. राजधानी आहे तिरुवनंतपुरम. पुढचा नवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पी एम टेक्स्टाईलची पायाभरणी करण्यात आलेली आहे किंवा केली आहे? तर पर्याय क अमरावती या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम टेक्स्टाईलची पायाभरणी करण्यात आलेली आहे. दहावा प्रश्न आहे, भारतीय रायफल संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय अ कलिकेश सिंह देव. कलिकेश सिंह देव यांची भारतीय रायफल संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. अकरावा प्रश्न आहे, भारतात जीवाश्म थीम पार्कची स्थापना कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर पर्याय ब सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये बघा जीवाश्म थीम पार्कची स्थापना ही करण्यात येणार आहे. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक आणि, अ, मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग.
पुढचा बारावा प्रश्न आहे, क्वाड शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क अमेरिका या ठिकाणी क्वाड शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन हे बघा करण्यात आलेले आहे. भारतामध्ये दोन हजार पंचवीसला होण्याची शक्यता आहे बघा, दोन हजार पंचवीसला क्वाड शिखर संमेलन हे भारतात होण्याची शक्यता आहे. जी ट्वेंटी शिखर परिषद ही कोणत्या वर्षी भारतात झाली होती? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच श्वेतक्रांती दोन हजार सॉरी नुकतेच श्वेतक्रांती टू पॉईंट शून्य चे अनावरण कोणी केले? तर पर्याय क केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकतेच श्वेतक्रांती टू पॉईंट शून्य चे अनावरण केलेले आहे. रामनाथ कोविंद बघा चर्चेचा विषय आहे. एक देश एक निवडणूक याबद्दल जी काही समिती नेमण्यात आली होती तर बघा त्याचे अध्यक्ष होते रामनाथ कोविंद. जगदीप धनखड, जगदीप धनखड बघा भारताचे उपराष्ट्रपती आहेत बघा. उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर राज्यसभेचे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात. शिवराज सिंह चौहान हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत बघा, कृषी मंत्री. पुढचा चौदावा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेश राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? पर्याय अ राजीव शकधर. राजीव शकधर हे हिमाचल प्रदेश राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, मुक-, मुक्तेश कुमार परदेशी यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली? तर पर्याय ब तुर्कस्तान. मुक्तेश कुमार परदेशी यांची तुर्कस्तान या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झालेली आहे. पुढचा सोळावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, न्यायमूर्ती आर के श्रीराम यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड मद्रास. मद्रास या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी आर के श्रीराम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर डी वाय चंद्रचूड हे बघा भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. कितवे आहेत? तर पन्नासावे आहेत, पन्नासावे. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.